सोशल मीडियावर ट्रेंडिंग, बुलडोझर अवतारात आमदार संग्राम जगताप. नगरमध्ये बुलडोझर अॅक्शननंतर SangramJagtap ट्रेंड. लोक म्हणतात हिंदुत्ववादी बुलडोझर आमदार. अहिल्यानगरमध्ये आज एकच चर्चा, सोशल मीडियावर धडाक्यात व्हायरल झालेल्या पोस्ट. हिंदुत्ववादी बुलडोझर आमदार अशी उपाधी घेत आमदार संग्रामभैय्या जगताप यांचे फोटो, व्हिडिओ, मेसेज सर्वत्र फिरू लागले आहेत. फेसबुकवरून इन्स्टाग्रामपर्यंत आणि व्हॉट्सअप स्टेटसपासून ट्विटरपर्यंत सर्वत्र एकच दृश्य आहे, जगतापांचा बुलडोझर अवतार. याचं मूळ गेल्या 3 दिवसांच्या घटनांमध्ये आहे. पहिला धक्का, शहरात गायी कापून रस्त्यावर फेकल्या गेल्या. संतप्त नागरिकांनी सकाळीच रास्ता रोको आंदोलन छेडलं. दुसरा धक्का, त्या ठिकाणी आमदार संग्राम जगताप स्वतः पोहोचले आणि ठाम हिंदुत्ववादी भूमिका घेतली आणि थेट घोषणा दिल्या, गोहत्या थांबवा, अवैध कत्तलखाने बंद करा. आणि तिसरा मोठा धक्का, आज अवैध कत्तलखान्यांवर बुलडोझर चालला. पत्र्यांचे शेड्स, अतिक्रमण जमीनदोस्त होताच नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. पण त्याहून मोठं समाधान दिसलं सोशल मीडियावर. कारण हाच तो क्षण होता ज्यानंतर जगतापांचे पोस्ट वाऱ्यासारखे व्हायरल होऊ लागले. नगरमध्ये आता वातावरण एकच सांगतंय, बुलडोझर आमदारांचा बाणा सुरू झाला आहे. पण लोकांचा प्रश्न अजूनही तोच, ही कारवाई इथवरच थांबणार की अजून गडगडाट होणार? प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.